काय श्रेयस?
कर हजार वेळ लावतो.
होय. दाखव काढलास.
हो.
डांगे Kokan Cha Raja यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपण चाललो आहे गावचा एक फेर फटका मारायला आणि तुम्ही मागे माझ्या मागे बघू शकता, ते बघा मुलं खेळता पण खेळतात पण आहे. तर चला आपण तिकडे जाऊया आणि थोडं मुलांबरोबर जा बाहेर थोडा फेरफटका मारून येऊया आणि बघूया आता अजून काय काय आपल्याला मजा करता येईल. चला मग आपण डायरेक्टली आता मैदानात जाऊया जिथे मुलं खेळतायत तिथे. बघा एस टी पण गेली, दाखवतो तुम्हाला. पाचची एस टी गेली आमची का टायमिंगवर असं आहे बघा. आता इकडनं दिसेल तुम्हाला, आता येईल बघा ती बघ, मस्त वाटते बघ, बघायला एकदम सुंदर वाटतं. आणि बघूया आपल्याला जरा थोडं फिरून येऊया, जरा मजा करूया थोडं. एस टी जाईल आपल्या डायरेक्ट दापोली डेपोमध्ये, लालपरी. चला मग आपण आता जाऊया मुलांच्या इथे. या साईडला आहे सार्थक आहे, श्रेयस आहे, क्रिकेट खेळतात. श्रेयस चल जाम कडया, जाम कडया या साईडला चला, इथे या बागेत. हा कुठे हाय? कुठे कुठे? तिथे. या साईडला आपलं पिण्याच्या पाण्याचं आहे बघा. आणि हे आपलं घर आहे, बाजूला धोबी घाट आहे, म्हणजे कपडे धुण्यासाठी बनवलेली व्यवस्था आहे. खेळ. अरे काय मारतोयस, काय वाईट आहे. हा खेळ खेळ. काय श्रेयस नाही येत ना खेळता? बघ चल आपण जाऊन या तिथे. तिथे नाही आहे जाम,
अरे नाही ना, झाले उलटले.
मग आता कुठे आहे?
अरे तिकडे पुढे. हो हो.
कुठून नाही जायला, कुठून नाही जायला.
हा? इकडनं ताला मारलेला. मला पण
चला थोडेसे लहान पोरं बोलते की जे आपण जाम खाऊया. आणि
चल बांधून चल.
ही बाग सिद्धूची आहे, तर सिद्धू आपल्याला काय बोलणार नाही. जामच काढा रे, बाकी काय काढू नका त्यांचं.
चल रे पुढं. अरे कुठं
तर गावी हीच मजा असते की संध्याकाळ झालं की क्रिकेट, क्रिकेट झाल्याच्या नंतरला
ए तिकडून तिकडून
ह्या साईडला वनवा पेटलेला होता काल.
ए चल ना पटकन.
आज
हजार वेळ लावतो.
<laughs> हळूहळू चाल लागला
नाही
नाही आहे,
कोकम पिकले, कोकम
थोडे छोटे छोटेच आहे.
कोकम पिकले.
ते बघा हे जामचे झाड आहे.
कुठे आहे? इकडे पण एक हे बघा, हे बघा.
कुठे कच्चे आहे रे,
हे नाही तिकडे आहे कोकम, मी काढतो.
जा काढ आणि खा, आरामात जा. पिकलाय का? नाही रे. हा बा, हा तो लाल लाल झालेले आहे ना एकदम काळपट.
हे काय आहे?
हा जा, खातोयस?
नको.
आंबट आहे असे? नाही रे, पिकलेले असेल
ही पूर्ण पिकली आहेत. कसं पाहिजे
ते बघा. सार्थक पिकलेलेच घे, एक दोनच घे, बस झाला.
डायरेक्ट खायचं.
कसं आहे?
चला मग, मस्त आहे, गोड आहे.
मस्त आहे, गोड आहे. दाखव
हो आधीच्या बाबाची दे ना
हे बघ. ह्याला काय बोलला?
कोकम.
कोकम.
कोकम ना आपण दाखवायचं.
तुला खायला
मी घेतला ब, खाऊन बघ कसं आहे. तुला पाहिजे?
अजून घेतले नाही, मी घेतले.
हा पिकले. अरे तो कच्चा आहे, तुझ्या हातात आहे तो.
कुठे?
मागे खा, तो ठेवून दे मग तू,
कुठं?
पोराने खाऊन दे. तर असंच फेरी मारा बस.
हे बघ, इथे पण फुटलाय.
खाली ब ए खाली बघून चला. कालच एकाला विंचू चावलाय. काल पण यांच्या प्रतीकच्या घराच्या समोर होता एक विंचू.
काय
काल विंचू होता एक प्रतीकच्या इथे, दगडात तो घुसला.
काय चावला नाही, मनस्वीला चावला.
आणि हे बघा काजूची बोंड इथे.
स्वतःपुरी आहे
कुठे कुठे?
तुझं पाहिजे.
चला दुसरीकडे जाऊया आता. अजून कुठे आहे?
ही बघ इथे तोतापुरी आहे.
कुठे
एवढी हे बारकी
कुठे?
अरे ही बघ.
हा ही बघतो, काढू नका ती, राहून देत. हा बघा तोतापुरी आंबा लांब होतो ना हा.
हम्म, मोठे होते एकदम.
हा श्रेया श्रेया इथे सार्थक इथे. तर आज आम्ही असं थोडं भटकतोय, फेरफटका मारूया एक, आणि त्याच्यानंतरला ब्रिजवर पण जाऊया रे. का होत आहे घर लावायला? हो, पुढच्या वेळी आपण व्हिडिओ बनवूया खरं.
हवा हवा आंबा
कुठे? हा हा इथे आंबे
जाम आता फुलतोय.
लागले इथे, तर अजून मोठे व्हायला पाहिजे ते.
ते बघ वरती पण आहेत.
हो
इकडे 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 आहेत बघ.
जाम नाही काढले की काय कोणी?
उपलायचे आहेत आणखी ते कलू आले.
कुठे आहे? हा ह्या साईडला पूर्ण.
हे बघ हे बघ मोठे झाले.
हम्म
ते बघ
हे मोठे हापूस आहे रे.
हापूस हा
या साईडला बघा कैऱ्याचा पूर्ण पूर्ण भरलाय पूर्ण आंब्याने.
हा तोतापुरी आंबा आलाय पण तो आला नाही.
चला कुठे जाऊया आता?
तुम्ही मेलेला. ए बाबू, कुठे जाऊया आता?
ब्रिजवर जायचं आहे ना, ब्रिजवर जाऊया.
ब्रिजवर आहे. चला भाऊ, नको ते तुटेन. चला कुठून जागा आहे?
आपण बघ आपण आंबा आहे.
इथून इथून चल जाऊया.
कुठून?
आपण आपण आलो तिथंच जाऊया.
नाही.
हा चला इकडनं फिरत फिरत जाऊया.
मगाशी तिकडून आलो ना, इकडून आलो.
हा
हा, काय कटर नाही माझ्याकडे.
कटर आहे ना, हे बघ आंबे बघ.
हम्म हे बघा
मी तुला कुठला कटर?
नाही ते बघ पूर्ण झाड भरलंय ते वरती.
तुझ्याकडेच आहे.
आता पिकतील थोडे पातळ दिसत. बघ ना.
या साईडला आंबेच आंबे आहे सगळीकडे. आता आम्ही चाललोय ब्रिजवर. चला ब्रिजवर जाऊया. खाली बघत चला रे,
हो
काल सारखं नाही तर उड्या मारशो. इकडनंच आहे खालून.
नाही, हे पहिलं आणायला आहे.
आणि ते गल बिल आणायचंय ना सगळं.
काय आता आम्ही चाललो आहे ब्रिजवर मासे पकडायला. छोटे छोटे पोरं बोलतात की मासे पकडूया. तर संध्याकाळचं हेच काम असतं, थोडं इथे इथे फिरायचं. जर काहीच काय म्हणजे असं कुठेच कंटाळा आला तर शेवटचं म्हणजे मासे पकडायचं. तर ह्या साईडला आहे स्मशानभूमी आणि थोडासा पुढे गेला तर आपलं मारुती मंदिर आहे, आपलं हनुमानाचं मंदिर आहे. या दिसतंय तुम्हाला, हे बघा, हे मारुती मंदिर आहे. आणि पोरं ठीक आहे, पण या साईडला बघा कवडे पण आहे. थांबा एक मिनिट, तुम्हाला दाखवतो. दगड मारतो, उडतील बघा. गेला वाटतं, एक उडाला. तर चला मासे पकडूया थोडे, पोरांबरोबर मजा करूया. आणि शेतीची पण कामं हळूहळू आता चालू होती. हे बघ, शेतीची पण कामं आता हळूहळू चालू होती नंतर. आणि हा आपला निसर्ग पूर्ण जो आपला गाव आहे ताडी. आणि आवाज पण बघा, कोंबडा पण भांग देतोय. आणि जो हा रस्ता बघतात आहे ना, तुम्ही जर अगोदरचे व्हिडिओ बघितला असाल तर साईडने पूर्ण झाडं होती. आणि आज आता बघा ह्या गरमीच्या सीझनमध्ये पूर्ण इकडे हे झालं. आपण चाललोय खाडीच्या साईडला, ह्या साईडला. अगोदरची व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला कळेल की ह्या साईडला केवढी मोठी मोठी झाडं होती ज्यावेळी आम्ही मासे पकडायला आलेलो त्यावेळी. आणि थोडासा हवा पण जास्त असल्यामुळे आवाज पण वाऱ्याचा खूप येईल, तो थोडं सांभाळून घ्या तुम्ही. आपण काही एवढे काय मोठे म्हणजे असं माईक वगैरे काही यूज नाही करत आहे, नाही तर खूप जण असे मोठे यूट्यूबर्स आहेत ते माईक म्हणजे बाकीचा जो साऊंड आहे तो हे करण्यासाठी यूज करतात. आपण ठीक आहे, हळूहळू सुरुवात आहे आपली, करू आपण हळू, पण तुम्ही तुमचा सपोर्ट जरुरी आहे ह्याच्यासाठी. आता आपण पोचलो आहे खाडीवर आणि ब्रिजवर आहे, भरती लागून गेलेली आहे. अच्छा, ओढते पाणी आणि आपण आलो ब्रिजवर आणि पोरं आपली सगळी खाली आहे, कोलंबी शोधतात आहे. हे बघा, आणि या साईडला जो चिखल आहे त्या चिखलात कोलंबी भेटते, तेच शोधायचं काम करतायत. आणि ते कोलंबी शोधतात आणि आपल्या गल आहे जो बघा श्रेयसकडे, त्याला लावून ते छोटे छोटे मासे ते पकडतात. बघूया आता श्रेयसला मासा भेटतोय का. का आला?
धर बाबू,
आता ठेवून दे.
हातातच ठेवू.
काहीतरी बघ खाबत वगैरे. ए, यार.
तू हे नाही आणली.
बॉटल बघ.
पकडा यश, पकड. भेटली का?
कुठलं होती परत? ए, ह्याच्यात आले, ह्याच्यात आले.
तिथपर्यंत आपण चला पुढे बघूया. भेटलं की सांग. बघूया चला, थोडा वेळ तरी वेट करूया. मासा काही लगेच लागत नाही. तर तुम्ही नक्की जर व्हिडिओ बघत असाल तर नक्की एकदा तरी या लहान मुलांसाठी तरी लाईक करा.
घाण काढतोय तू खाली खाली.
अबू पकडायचं आहे. तर आपण पुढच्या ब्रिजच्या इथे बघूया मासे ह्या दिसतात आहे का आपल्याला वरतून. तर ह्या साईडला बघा छोटे छोटे पिल्ले दिसतात माशांची. ही बघा बारीक किती मस्त आहे, एकदम छोटे आहे बघा, दिसत आहे तुम्हाला. दगडाची इथे पूर्ण केवढा बघा घेर आहे तो, जे चमकतायत आहे ना सगळे मासे येते बारीक बारीक. केवढा घेर आहे बघा तो. हे बघा, हे बघा, मला वाटतं लाखाच्या वरती तरी असतील अंदाजे. हा आता झूम कमी करतो, नाही तर तुम्हाला असं वाटेल की तेच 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 दाखवतोय, तर ते नाही आहे बघा. पूर्ण एवढा घेर आहे, नाही नाही बोलून दहा फुटा ते पंधरा फुटाचे तिथे पण आहे. मग झूम केल्यावर तुम्हाला दिसेल आहे बघा. हा हा श्रेयस बोलवतोय की मासा जे त्याला खायला टाकलेलं ते पकडते. होय, आज वाटतं श्रेयसचं लक नाही आहे. गेल्या वेळी मस्त त्याने छोटे छोटे मासे काढलेले होते, आज काय झालं माहीत नाही. एक तरी
भेटेल एक.
एक तरी काढायला ना. हां चल, एक तरी बोलतो, एक तरी निघेल.
थोडा वेट करूया.
खाल्ला पापलेट आला मोठा.
आपण आलो आता ब्रिजच्या त्या साईडला आलो आहे. तिथपर्यंत आपली मो लहान पोरं मासे पकडतात, तिथपर्यंत आपण एक फेरफटका मारून या पुढच्या साईडला. तो हा आहे अंजरला साईडला जाण्यासाठी रस्ता, सा सारंगच्या इकडं. आणि ह्या साईडला बाईक जातात, त्याच्यामुळे ब्रिज खराब होतो, त्यामुळे लावलेले हे पिलर आहे असे, म्हणजे लोखंडी हे खांब लावले. आणि हा आपला अपोजिट साईडचा आणि मस्त बघा सनसेट पण आपल्याला दिसतोय. आणि हे जे कपडे लावले आहे हे सगळे आंब्याची झाड आहे. तर चला आपण जाऊयात परत रिटर्न मागे. पुढे पण बघण्यासाठी बघण्यासारखं खूप आहे, पण आता टाइम नाही आपल्या. कारण का श्रेयस भेटला, श्रेयस बोलतो भेटला, आवाज देत होते मागून. चला बघूया आपल्या छोट्या जवानांनी किती मासे पकडले आतापर्यंत. एक तरी भेटला तरी खूप आहे त्यांच्यासाठी. छोटा आहे, दाखव थांब,
हा पाल्या बघ.
मल्या
हातात पकड
जिवंत आहे ना,
बनवा.
पाण्यात पडतो रे.
यश, पकड.
हा बघ,
हा बघा छोटा मासा एकदम पकडलाय.
हा बघ.
दोन पकडले.
नाही, एक ह्याच्यात भेटला, आम्ही हे करत होतो त्याच्यात.
कुठचा आम?
मल्या.
मल्या, अरे साल्या मारामारी करतात काय बघूया आपण. लावूया इथे.
चला अजून एक काढ पटकन, मग निघूया आपण.
हे काय
दाखवाय मला ते ना.
तर संध्याकाळचं असं थोडं फिरायला जर बरं वाटते, मजा येते आणि फिरण्यासाठी एकदम शांत असते. आणि वारा पण खूप आहे, तर आपल्या कॅमेरामध्ये आवाज खूप येण्याची शक्यता आहे वाऱ्याचा, तर थोडं सांभाळून घ्या प्लीज जरा. मस्त सनसेट पण दिसतं आणि पूर्ण चार चारी साईडला आता थोडंसं वातावरण थंड होत चाललंय. दुपारी खूप गरम होत होतं.
काय
हे बघा श्रेयसनी परत एकदा पकडला.
बी नाही तर खाली लागली. खायला मला काही समजलं पण नाही.
हे बघ. दाखव श्रेयस वरती कर. हे बघा दुसरा मासा बघा, पडला पडला.
खालती ये तू.
घे पकड.
तो बघा परत एकदा खाल्ला, तिसऱ्यांदा. हा जरा मोठा आहे ना, तर आपण थोडं खाली जाऊन बघूया. थोडं आपण पण इन्व्हॉल्व होऊया त्याच्यात, एकत्र होऊया लहान मुलांमध्ये जरा.
पावली
अरे मेला खाल्या पण दिला.
हे बघ, दाखव काढलास.
हो.
हम्म, हा बघा कुठे ते तीन मासे
ए
ह्याच्यात आहेत कुठे आहेत?
दाखव, बॉटलमध्ये टाकले. तीन चार भेटले,
एक त्या ह्याच्यात
टाक त्याच्यात टाक.
ही कोलबी दे.
हे धर.
हे बघा चार भेटले त्यांना, टाक त्याच्यात टाक.
काय काय जाते उचल
दहा बारा भेटले तर कालवण होईल आमचा.
हे अरे हे धर.
उचल.
ही काय?
इथे एक पडली बा आता.
टाक त्याच्यात टाक.
इथे कोलबी पकडली
अरे ही इधर.
इथे.
तर आता म्हणतात चार झालेले,
अरे हिला घ्यायच्यासाठीच ना. केवढं पण वाटतो हा.
अरे तू साला टाकतो.
दाखव.
केवढं पण वाटतो.
हम्म, हे बघा बॉटलमध्ये. त्याच्याने हा बघा एवढा मोठा काढलाय.
अरे इथे कोथमीर होती.
हम्म, ठेवायच्यात टाक बॉटलमध्ये टाक.
खरबा
थांब, काढायला लागेल त्याला. ते आपण
दात
तो खूप मोठा बघायलाय.
माहितीये
रे दात बघ कसे आहेत.
ए त्याला जा, असं उचल
बघ, गिळला नाही,
ते बघ दात बघ कसे आहेत.
उचल असं उचल असं उचल, अरे उचल तरी.
गिळला नाही, गिळलेली हो.
ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा.
ते पुढे जातात.
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. ए तर बाय बाय कर यश, चला bye bye.
Bye bye.
Bye bye
ए
bye bye.
हा बाय बाय, चला.